नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,024 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,875 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,650 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.